गर्दी बघ चुकून. गुडघे एवढं पाणी. हॅलो, गुड मॉर्निंग फ्रेंड्स, कसे आहात तुम्ही? आशा करते तुम्ही सगळे सुखी आणि स्वस्थ असाल. मी दीपाली तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करते माझ्या नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तर फ्रेंड्स, काल जिथे ब्लॉग संपला होता त्याच्या नेक्स्ट मॉर्निंगचा हा ब्लॉग आहे आणि हा ब्लॉग सुरू झालेला आहे पहाटेच्या चार वाजल्यापासून. तर साडेतीनला मी उठले, त्यानंतर चपात्याचं पीठ मळलं, भाजीला फोडणी दिली आणि त्यानंतर मग व्हिडिओ करावा की नको करावा याचा विचार करत करत अचानक मग कॅमेरा ऑन केला आणि व्हिडिओ रेकॉर्ड करायला सुरुवात केली. आणि एवढ्या कडाक्याच्या थंडीमध्ये ना कसं बसं हिम्मत करून कसं तरी डब्बा बनवला आणि साहेबांचा डब्बा वेळेवरती त्यांना दिला. तर आता इथे त्यांची तयारी चालू आहे आणि ते निघालेत आता त्यांच्या ड्युटीवरती. तर हे बघा बाहेर पॅसेजमध्ये काय हालत झालेली आहे ते. आणि त्याचबरोबर आता माझ्या या बाल्कन्यांची पण हालत बघा. हे बघा, म्हणजे रोज जिथे मी बाल्कनी बघून म्हणजे आनंदी होत होते, पहाटे उठल्या उठल्या अगोदर बाल्कनीचा दरवाजा ओपन करायचा, थंडगार हवा घ्यायची, फ्रेश हवा, तिथे उभे राहायचं, असं मी रोजचं करते. पण आज ना बाल्कनी उघडण्याची पण हिंमत होत नव्हती, कारण की एवढी भयंकर घाण झालेली आहे बाल्कनी की उघडून बघावंसं पण वाटत नव्हतं. आणि त्या त्यात ना दुष्काळात तेरावा महिना की आजकालची जी थंडी आहे ना आमच्या इकडची, ती एवढी भयंकर आहे की जसं फ्रीजचा डोअर ओपन केल्यावरती कसं किती भयंकर हवा लागते गार एकदम, तशी हवा इथे आजकाल चालू आहे. आणि पहाटेच्या सुमारास भरपूर थंडी असते, त्यामुळं ना मी बाल्कनीचा डोअर ओपन पण केला नव्हता आज. तर आता इथे बघा साहेब गेले त्यांच्या जॉबवरती. आणि त्यानंतर ना मला एवढा आळस आला होता की काय सांगू, खूप म्हणजे डोळे झाकत होते आणि खूप कंटाळा आला होता मला कामाचा. कारण की जेव्हा जास्ती काम दिसतं ना तेव्हा हमखास आपल्याला खूप कंटाळा येतो आणि आळस येतो. जेव्हा कमी काम असतं ना तेव्हा काय वाटत नाही, पण जास्ती काम असलं ना तर हे असंच होतं सगळ्यांसोबत. तर मग ना वाटत होतं की झोपून जावं, कशाला एवढ्या थंडीमध्ये का कामं करायचे. पण न नंतर ना कसं बसं हे करून, म्हणजे रोजच तसं वाटतं मला, एकदाशी डब्बा बनवून दिला की त्यानंतर ना वाटतं झोपावं का झोपावं का असं वाटतं. पण तरी कसं तरी करून स्वतःला म्हणजे समजावून कामाला हे करते. तर मी ना जेव्हा झोप येत होते तेव्हा ना पुन्हा एकदा तोंड धुतलं आणि त्यानंतर मग जेव्हा आळस गेला तेव्हा मग हे जे उरलेलं काम होतं ते लगेच करायला घेतलं.
आणि पटापट सगळ्या चपात्या उरकून घेतल्या आणि त्यानंतर जे चपात्याचं ते जे पीठ मळलेलं ताट होतं त्याच्यात पाणी भरून ते भिजायला ठेवलं. पोळपाट बेलणं हे सगळंच पाण्यामध्येच ठेवलं, कारण की जेव्हा घासायला जाणार तेव्हा मग एकदम पटकन ते स्वच्छ निघेल, घासता येईल त्यामुळं. नाहीतर ताट जर सुकलं ना पिठाचं मग खूप परेशानी होते घासायला. आणि त्यानंतर ना मग इथे थोडीशी मी भेंडीची भाजी करायला घेतलेली आहे, कारण मी ऑलरेडी तर कांद्याची पात बनवली होती. रात्री जेव्हा कांद्याची पात मी निवडून ठेवलेली तर तीच कांद्याची पात मी आता डब्याला बनवून दिली साहेबांना. आणि वैभवदादाच्या डब्यासाठी सुद्धा इथे भाजी आहे कांद्याची पात. तर आता फक्त अनुताईचा प्रश्न होता, तर अनुताईला ना मी इथे भेंडीची भाजी बनवत होते अनुताईसाठी, कारण की फ्रीजमध्ये होती एक्स्ट्रा भेंडी थोडीशी. आणि ती भेंडी ना मी असं भेंडी भरून फ्राय करतात ना तर तशा पद्धतीची भेंडी करण्यासाठी मी थोडीशीच भेंडी घेतली होती, पण त्यानंतर ना ते करणं झालंच नाही मला. तर आता मग विचार केला की ते फ्राय करण्यापेक्षा ना त्याची भाजी बनवून अनुताईला देते, म्हणजे ती चपातीसोबत खाऊन जाईल. तर तिला भेंडीची भाजी बनवून दिली थोडीशी. त्यानंतर दोन्ही पण भाज्या म्हणजे कांद्याची पात आणि भेंडीची भाजी हे मी एका म्हणजे एक एका वाटीमध्ये काढून घेते. आणि जे काही कढई वगैरे आहे टोपं बिपं ते सगळं मी घासायला घेते, कारण की जेवढं किचन मोकळं राहील ना तेवढंच स्वच्छ दिसतं आणि सुंदर दिसतं. बाकी त्याच्यावरती पसारा जर जास्ती प्रमाणात असेल ना तर मग ते स्वच्छ कितीही करा पण ते स्वच्छ वाटत नाही किचन. त्यामुळं होता होईल तेवढं भांडे मी जास्ती ठेवत नाही किचन काउंटरवरती. होता होईल तेवढे भांडे रिकामी करायचे आणि घासून लगेच मांडणीला लावून द्यायचे. आणि त्यानंतर ना मी जे काही भांडे घासायचं काम होतं, किचन काउंटर घासायचं काम होतं, हे सगळं ना मी व्हिडिओ शूट केला नाही त्याचा. ते सगळं मी करून घेतलं पण त्याचे काही शूटिंग केली नाही, कारण रोज रोज तेच तेच काय दाखवायचं, त्यामुळं ना मी ते शूट केलं नव्हतं. तर आता डायरेक्टली किचन वगैरे सगळं क्लीन झाल्याच्यानंतर मी आली आहे इथे बाल्कनीमध्ये. तर आता इथे उजडलेलं पण आहे बरंचसं. तर थंडी तर वाजत होती, पाण्यामध्ये हात घालायचा म्हणल्यावर खूप भयंकर वाटत होतं, पण तरीसुद्धा भांडे वगैरे घासले, किचन वगैरे हे केलं. पण ते किचनच्या आतमध्ये होतं त्यामुळं तेवढं काही वाटलं नाही. पण जेव्हा मी बाहेर येऊन इथे पाण्यात हात घातला ना तेव्हा खूपच थंडी वाजत होती एकदम. आणि ना स्वेटर घालून काम करायला थोडंसं अवघडल्यासारखं होतं मला, त्यामुळं मी घालत नाही अजून तरी स्वेटर. बघू जर जास्तीच गरज पडली तर मग घालता येईल.
तर आता इथं ना मी हे डस्टबिन जे आहे ना ते घासून मी सुकायला ठेवली होती बाल्कनीमध्ये. तर ती डस्टबिन पण पुन्हा घाण झाली होती. तर आता त्याला पुन्हा वॉश केलं आणि आता ते पुन्हा सुकायला ठेवावं लागेल. तर इथलं ना एक एक फुलदाणीसुद्धा खूप घाण झाली होती. तर आता सगळं हे फुलदाणे वगैरे हे रोपं वगैरे सगळं धुवून बाल्कनी ग्रिल ग्रिल तर भरपूर घाण झाले होते. तर ग्रिल धुवायचं तर खूपच अवघड काम आहे, त्याच्यामुळंच जास्ती हे होतं. तर मी ना अगोदर कपड्याने पुसायचा प्रयत्न केला ग्रिल, पण ना ते काय व्हायला लागलं की पुसलं ना मग नंतर सुकलं तर मग त्याच्यावरती ना व्हाईट व्हाईट सगळं डागं दिसत होते त्या ग्रिलवरती. ब्लॅक ग्रिल आहे तर त्याच्यावरती ना कपड्याने मी पुसून घेतलं तर पूर्ण घाण घाण दिसायला लागलं त्याच्यावरती. मग पुन्हा बघितलं मी अगोदर स्वच्छ पुसून वगैरे, पण नंतर ना जास्तीच घाण दिसायला लागल्यावर मग त्याला ना धुवायचं मी हे केलं. होता होईल तेवढं धुवायचं कॅन्सल करत होते मी, कारण की खाली खालच्या बाल्कनीमध्ये पण पाणी जातं ना जर ग्रिल वगैरे धुतले तर तर उगाच आपल्यामुळं दुसऱ्यांना त्रास नको म्हणून मी कपड्याने पुसण्याचा प्रयत्न केला, पण ते ना निघत नव्हतं स्वच्छ. त्यामुळं मग मी नाईलाजाने ना ग्रिल पूर्ण स्वच्छ पाण्याने धुवून घेतले. म्हणजे अगोदर ना काथ्याने घासून घेतले, जे जुना काथ्या होता त्याच्याने मी अगोदर घासून घेतलं आणि त्यानंतर मग त्याला पाणी टाकून स्वच्छ धुवून घेतलं. आणि ग्रिल धुण्याच्या अगोदर मात्र ना मी खालच्या लोकांना सांगितलं की तुमचं जर काही सामान असेल तर बाल्कनीमध्ये तर ते साईडला काढून घ्या, कारण की ग्रिल धुवायचेत मला, तर पाणी वगैरे उडू शकतं. तर त्यांनी जे काही सामान होतं त्यांचं बाल्कनीमध्ये ते त्यांनी साईडला काढून ठेवलं. आणि त्यानंतर मग मी ना स्वच्छ असं खळखळून अशी ती ग्रिल पूर्ण धुवून घेतली आणि त्यानंतर मग बाल्कनी इथे धुवून घेत आहे. आणि बाल्कनीसोबतच ना हे जे काही फुलदाणे वगैरे होता ना हे याच्यावरती पण एक एक पानावरती असं धुळीचा थर साठला होता, तर त्याला पण ना मी पाणी टाकून पूर्ण धुवून घेतलं पूर सगळ्या फुलदाण्या. आणि त्यानंतर मग पूर्ण बाल्कनी जी आहे ती पूर्ण एकदम क्लीन अशी धुवून घेतली. आणि त्यानंतर इथे मी आली आहे बाल्कनीमध्ये, बाल्कनी म्हणते बेडरूममध्ये. तर बेडरूममध्ये ना हे पलंगावरचं जे बेडशीट आहे ते आज मला चेंज करायचं होतं. आणि त्याचप्रमाणे काल जी काही धूळ वगैरे उडाली त्यातली थोडीफार धूळ तर सांदीमधून वगैरे म्हणजे एक्झॉस्ट फॅनच्या इथून वगैरे घरात आलीच होती. त्यामुळं ना सगळीकडे पूर्ण घर पूर्ण घाण झालं होतं. त्यामुळं कारण बा बाहेर एवढ्या प्रमाणात थर साठला होता तर घराच्या आतमध्ये थोडंसं कमी का होईना पण थर साठलाच होता. तर आता इथे पलंग वगैरे सगळं असं घाण दिसत होतं धुळीमुळं, त्यामुळं मी पटकन मग विचार केले की पूर्ण पलंग पुसून घ्यायचा मायक्रोफायबर डस्टरने. बाकी डस्टर जो आहे तो मी ओला वगैरे केला नाही जास्ती, तर हलकासा थंड आहे फक्त, ओला वगैरे केला नाही. तर कारण की प्लायवूडचं हे आहे ना, त्यामुळं ओला कपडा वगैरे याच्यासाठी वापरायचं नसतं, नाहीतर जे प्लायवूड आहे ना ते फुगतं ओला कपडा जर वापरला तर, किंवा पाणी वगैरे पाण्याचा वगैरे वापर केला ना पलंग वगैरे पुसायला, तर मग ते पलंगचं जे जे काही हे आहे प्लायवूड ते फुगत फुगत असतं. त्यामुळं मी साध्या कपड्यांनी पूर्ण पलंग पुसून घेतला अगोदर आणि त्यानंतर आता इथे मी बेडशीट चेंज करते. तर घरातली जी काही कामं होती ती पटापट आवरून मला जायचं होतं बाहेर. अनुताईचं खूप महत्त्वाचं काम आहे, तर त्यासाठी आम्ही दोघीजणी निघालो होतो आणि इथे आता आलो आहे आम्ही स्टेशनपर्यंत.
टर्मिनस जाने वाली बारह डिब्बों की तेज लोकल थोड़े ही समय में प्लेटफॉर्म क्रमांक दो पर आ रही है. ये लोकल कल्याण तक सभी स्थानकों पर रुकेगी. आगे डोंबिवली, ठाणे.
ए, गर्दी बघ, गर्दी बघ चकुल.
Chhatrapati Shivaji Maharaj Terminus. This local will halt at all stations up to Kalyan onwards. It will halt at Dombivli, Thane, Mulund, Ghatkopar, Kurla, Dadar, Byculla station.
बापरे बापरे, शॉर्टकट कसला आहे,
बघितली कुठून येत होती मी.
म्हणजे सरळ लॉंगकट घ्यायचा, भला थोडीशी मेहनत लागली त्याला.
किती लांब आहे ती माहिती का? किती लांब. ते तर काय लांब कुत्र्याला पण बस डुकराला असे तिथं.
इथं बापरे किती अडचण आहे इथं.
हा. इथं पावसाळ्यामध्ये एकदम गुडघे एवढं पाणी भरायचं माहिती का?
हम्म.
त्याच्यातून आम्ही
तरी ते ज्या कामासाठी आम्ही गेलो होतो ते काम पूर्ण केलं आणि आता आम्ही रिटर्न आलो लॉंग कट मारून.
हा हा ती फ्राय करून ना.
अगोदर जाताना शॉर्टकटने गेलो होतो, खूप भयंकर रस्ता होता तो. त्यानंतर आता लॉंग कटनीच आम्ही आलो, तर तेच मला सोपं वाटलं लॉंग कटच उलटं.
सगळं चांगलंच आहे.
त्यानंतर येता येता रस्त्यामध्ये इथे भाजीचं मार्केट दिसलं, तर इथे भाजी मी घ्यायला थांबले होते.
आणताय डरपोक. चल तुला चढवते, चल.
चल रे, चल चल रे.
अरे चल ना.
चल रे उगा.
काय तू पण भित्री कुठली. माऊ पण तशीच. हम्म?
कुठली माव?
आजी माऊ.
तिने पण घाबरते.
हा मग ते पण तसे डरपोक, पण तू पण.
उई, खुशी.
तर येता येताना अनुताईची कॉलेजची मैत्रीण भेटली, तिच्याशी पाच मिनटं उभा राहून गप्पा मारल्या तिने आणि त्यानंतर आता आम्ही निघालो आहे वापस घरी. आणि घरी आल्याच्यानंतर मग आम्ही जेवण वगैरे केलं आणि आराम केलं थोड्या वेळ, कारण की कामं तर सकाळीच सगळी उरकली होती घरातली, एकही काम शिल्लक नव्हतं. त्यामुळं मग आल्या आल्या पटकन जेवण केलं आणि त्यानंतर मग आराम केलं. तर आता इथे वेळ झालेली आहे, साधारणतः पावणे चार झाले असतील, साडेतीन पावणे चार झाले असतील. तर इथे ना मी चहा पीत बसली होती आणि त्यानंतर मग अनुताईला मी बऱ्याच दिवस झालं ते सांगत होते की मी जे तेल बनवलं होतं तर ते तेल लावूया तुला केसाला म्हणून. पण ते तेल लावायचं म्हणलं की नको नको करत होती, पण आज फायनली तिने स्वतःनीच बोलली की मला तेल लाव मम्मी म्हणून, कारण की उद्या तिला डोकं धुवायचं आहे, त्यामुळं तेल लावायचं होतं आज तिला. तर इथे मी तिचं ना डोक्याची मालिश करते तेल लावून. तर जास्ती तेल लावायचं म्हणलं ना तर पोरं म्हणजे वैभूदादा पण तसंच करतो आणि अनुताई पण, म्हणजे तेल लावायचं म्हणलं की नकोच म्हणतात दोघं पण. तर कधी कधी असं हप्त्यातून एकदा दोनदा जर तेल लावलं तर केस चांगली राहतात. आणि आजकाल ना अनुताईची केस खूप गळायला लागलेत आणि केस जरी लांब असली ना तरीसुद्धा जरा हात फिरवला ना तर हातामध्ये पूर्ण केस येतात. त्यामुळं मग ना आमच्या वर्षांनी मला सांगितलं होतं की जास्वंदीचं फूल वगैरे टाकून, मेथीदाणे वगैरे टाकून तेल तयार करा आणि ते केसाला लावा, तर केस गळायचे थांबतील असं तिने सांगितलं होतं. तर मी तशाच प्रकारे तेल तयार केलं आणि आता इथे मी अनुताईच्या डोक्याला लावते ते तेल. तर काही असं केसांना वगैरे काही ट्राय करायचं किंवा चेहऱ्याला काही ट्राय करायचं म्हणलं ना तर खूप वेळा विचार करूनच मी करते ट्राय. आणि काही असं चेहऱ्याला वगैरे पण काहीतरी म्हणजे वेगळंच काहीतरी लावलं तर ना स्किन खराब होते, चेहरा पूर्ण खराब होतो. त्यामुळं ना सहसा तर मी काहीच लावत नाही चेहऱ्याला किंवा केसाला.
पण हां, केसांसाठी जर म्हणलं ना तर कधीही असा प्रसंग आला ना की भरपूर केस गळायला लागले, तेव्हा ना मी फक्त ना असं तेल लावून वेणी बांधायची आणि त्याला रिबीन वगैरे लावून जसं म्हणजे शाळेच्या मुली कसे वेणी बांधतात तशा पद्धतीने अनुताईची केस मी बांधत होते. आणि रिबीन लावले ना तर केसांचं ना म्हणजे चांगलं राहतात केस आणि लांब पण होतात केस रिबीन लावल्यामुळे. तर रिबीन कशी लावायची माहिती आहे का, की आज सकाळी जर केस व्यवस्थित असं विंचरून रिबीन लावून बांधून ठेवले ना केस, तर उद्या सकाळीच ते वेणी उकलली पाहिजे. अशा प्रकारे थोडे दिवस जर रिबीन बांध बांधली ना केसांना तर खरंच केस लांब होतात. हा म्हणजे अनुभव आला आहे मला, भरपूर अनुभव आला आहे. कारण की अनुताईची ना पहिले केस खूप छोटी होती, पण नंतर ना मी तसे करायला लागले. म्हणजे ती शाळेतून आली ना तिची वेणी सोडूच देत नव्हते मी, ती वेणी तशीच र राहू द्यायची आणि दुसऱ्या दिवशी सकाळीच मी तिची वेणी सोडत होते. तर त्यामुळं ना तिचे केस खूप लांब झाले आणि खूप सुंदर आहेत तिचे केस. तर आणि हे पण असू शकतं की अनुवंशिकता हे पण असू शकतं, तिची आत्या वगैरे आहेत त्यांचे पण केस अशीच आहेत लांब वगैरे, तर त्यामुळं ते आहे की ते आहे ते माहिती नाही. पण की एवढं की रिबीन बांधलं ना तर केस स्वच्छ राहतात आणि गुंताडा पण होत नाही आणि केस लांब पण होतात. तर फ्रेंड्स, आता इथे चहा वगैरे पिला मी, त्यानंतर अनुताईची केस विचरून दिली आणि आता करायचा आहे स्वयंपाक. आणि संध्याकाळचा जो स्वयंपाक आहे ना तो मी डाळ भातापासूनच सुरुवात करते. डाळ भात आम्हाला रात्रीचं लागतंच लागतं. तर इथे ना अगोदर डाळ भात लावते मी कुकरला, कारण की वैभवदादा आला ना शाळेतून की त्याला गरमागरम थोडंसं डाळ भात खाल्लं आणि क्लासला गेला की मग बरं पडतं, कारण की यायला उशीर होतो त्याला. त्यामुळं न खाता मी त्याला पाठवत नाही किंवा कधी चहा बिस्किट वगैरे खाऊन नुसतं पाठवायचं म्हणलं तर ते पण मला योग्य वाटत नाही, कारण की भरपूर वेळ क्लासला जावं लाग थांबावं लागतं त्याला. त्यामुळं ना चहा बिस्किटवरती नुसतं पाठवत नाही त्याला. तर डाळ भात बनवते तो तो येण्याच्या अगोदर. तर आता इथे डाळ भात लावलेला आहे कुकरला आणि भेंडी आणली होती येताना, बघितलं ना तुम्ही शाळेत कॉलेजवरून येताना भेंडी घेतली होती, अनुताईने घ्यायला सांगितलं. तर ती भेंडी ना मी धुवून ठेवते, कारण की माझं बाकीचं काम होईपर्यंत भेंडी जेवढी काही धुतलेली भेंडी आहे ते सुकून पण निघेल व्यवस्थित अशी, तर धुवून मी ठेवून दिली. आणि आता इथे ना दुपारचे जे भांडे होते ते म्हणजे जेवलेले वगैरे किंवा जे काही रिकामे झालेले भांडे टोपं वगैरे, तर ते मी ना घासले नव्हते जेवल्या जेवल्या, कारण की बाहेरून म्हणजे सहसा तर मी घराच्या बाहेर निघत नाही, पण कधीतरी असं अचानक घराच्या बाहेर निघालं आणि जास्ती चालावं लागलं की मग ना खूप थकल्यासारखं वाटतं मला. त्यामुळं ना मग आल्या आल्या मग जेवण केलं आणि जेवण केल्यावर भांडे जे आहेत ते वॉश बेसिनमध्ये फक्त आणून ठेवली आणि त्यानंतर मग ना झोपली होती थोड्या वेळ मी. तर मग आता ती भांडी तशीच राहिली होती, तर आता मी सगळे भांडे घासून घेते आणि स्वयंपाक तर चालूच आहे.
आणि इथे ना व्हिडिओ खूप मोठा झाला आहे, त्यामुळे जास्ती काही दाखवणार नाही संध्याकाळचं रुटीन. तर इथे फक्त ना मी आता भेंडीची रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे, मसाला भेंडी मी कशा प्रकारे बनवते. तर अगोदर भेंडीचं देठ काढून घेतलं, त्यानंतर ना असे त्याला चार भाग केले त्या भेंडीचे आणि त्यानंतर याचे ना असे बारीक बारीक तुकडे करायचे. तर अशा प्रकारे ना मी पूर्ण जेवढी काही भेंडी होती, पाव किलो भेंडी होती, तर ती भेंडी अशा प्रकारे मी कापून घेतली. आणि भेंडी ना एकदम करकरीत होती, एकदम ताजी होती, त्यामुळे मी घेतली होती. तर आता मसाला भेंडी बनवण्यासाठी मी इथं पॅन ठेवलेला आहे गॅसवरती आणि त्यामध्ये ना साधारणतः दीड चमचा मी तेल टाकलं पॅनमध्ये आणि आता त्यामध्ये टाकणार आहे राई आणि जिरे. तर राई जिरे व्यवस्थित तडतडले आणि त्याच्यानंतर मी टाकणार आहे त्यामध्ये हा म्हणजे ठेचून घेतलेला लसूण. आणि लसणाला जास्ती फ्राय करायची गरज नाही, तर हलकासं फ्राय झालं की त्यामध्ये लगेच भेंडी आपली ॲड करायची आहे. आणि आता भेंडीला ना तेलामध्येच असं व्यवस्थित असं फ्राय करून घ्यायचं आहे. तर भेंडी पॅनमध्ये टाकल्या टाकल्या ना त्याच्यावरती झाकून घ्यायचं आणि साधारणतः त्याला पाच मिनटं तरी शिजवून घ्यायचं ह्या भेंडीला. तर आता बरोबर पाच मिनटं झालेली आहेत आणि मी इथे भेंडी वरचं जे झाकलेलं होतं ते काढलं. त्यानंतर आता याला ना अशाच प्रकारे ना याला हलवत राहायचं आणि जोपर्यंत याच्या एखादी दुसरी तार असेल ना तर ती तार जोपर्यंत जात नाही तोपर्यंत त्याला हलवत राहायचं. तर आता इथे बघा सगळी जे काही तार होती ते सगळी गेलेली आहे आणि भेंडी व्यवस्थित फ्राय झालेली आहे. त्यानंतर मी याच्यामध्ये आता ॲड करणार आहे पावडरचे मसाले. तर अर्धा पावडर धन काय अर्धा चमचा धना पावडर घेतला, झालं तर एक दीड चमचा लाल तिखट घेतलं, त्यानंतर ना थोडासा गरम मसाला टाकला आणि त्यानंतर इथे टाकले चवीपुरतं मीठ. तर मीठ ना जेव्हा भेंडी फ्राय होत असते तेव्हा कधीच टाकायचं नाही, नाहीतर ना त्याला पाणी सुटत असतं. आणि मीठ टाकल्याच्या नंतर त्याच्यामध्ये ॲड केलं मी थोडंसं शेंगदाण्याचं कूट आणि आता हे सगळं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता इथे आपली मसाला भेंडी तयार झालेली आहे. तर व्हिडिओ ना खूप मोठा झाला आहे, त्यामुळं हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा लवकरच भेटूया नवीन एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. बाय.